नेरळ व्यापारी फेडरेशनची दोन हजार चोवीसची नव्यानं कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या व्यापारी फेडरेशनच्या अध्यक्षपदी व्यापारी मनोहर अहिरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. तर सोबतच महत्त्वाचं पद असलेल्या कमिटीच्या सेक्रेटरीपदी विशाल साळुंके या तरुणाची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून नेरळ बाजारपेठेची ओळख आहे. दिवसाला लाखोंची उलाढाल होत असलेल्या या व्यापारी संघटनेची नेरळ व्यापारी फेडरेशन या नावाची अधिकृत संघटना कार्यरत आहे. शेकडो व्यापारी वर्ग एकत्र असलेल्या या संघटनेत दर दोन वर्षाच्या कालावधीसाठी नव्यानं एक कार्यकारिणी कमिटीची स्थापना करण्यात येते. या संघटनेचे पदाधिकारीच येथे कमिटीवर निवडले जातात. दरम्यान अगोदरच्या कार्यकारिणीचा दोन वर्षांचा कार्यकाळ संपल्यानं नुकताच सन दोन हजार चोवीसची नव्यानं कार्यकारिणी करण्याचे कमिटीकडून जाहीर करण्यात आलं होतं. त्यानुसार नेरळ साने सभागृहात नुकताच पार पडलेल्या या व्यापारी वर्गाच्या सर्वसाधारण सभेत फेडरेशनच्या अध्यक्षपदी येथील व्यापारी मनोहर अहिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सुरुवातीला अध्यक्षपदासाठी विशाल साळुंके आणि अहिरे ही दोन नावं इच्छुकांमधून समोर आल्यानं फेडरेशननं पाळलेल्या प्रोटोकॉलप्रमाणे बिनविरोध कमिटी निवडण्यात यावी म्हणून साळुंके यांनी आपल्या अधिकच्या वयाच्या व्यक्तीला मान देत कमिटीच्या सेक्रेटरीची सूत्र हाती घेतली. एकूणच व्यापारी संघटनेच्या अध्यक्षपदी मनोहर अहिरे, उपाध्यक्षपदी प्रीतम गोरी, अरविंद कटारिया यांची निवड करण्यात आली आहे. तर सेक्रेटरी म्हणून विशाल साळुंके, खजिनदार अमित जैन, तर सदस्य म्हणून विमल व्यास, योगेश जैन, रोशन जैन आणि सल्लागारपदी कमलेश ठक्कर, ललित जैन, निलेश शहा, परेश शहा, सलीम तांबोळी, पंढरी हजारे, भद्रेश शहा, जयद नजे, विनोद जैन यांची निवड करण्यात आली आहे. या नव्यानं कार्यकारिणी कमिटीच्या निवडीवेळी नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांना संघटनेकडून आमंत्रित करण्यात आल्यानं त्यांच्या उपस्थितीतच खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेल्या या कार्यकारिणी व्यापारी सदस्यांना ढवळे यांनी शुभेच्छा दिल्या. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.